समाज जीवनावर देखील दिसू लागलेला आहे. पूर्वी शेतकरी नवरा नको असं म्हणणाऱ्या मुली आता बिबट प्रवण क्षेत्रातला नवराही नको असं म्हणतायत. अनेक गावांमध्ये पालक आपल्या मुलींची स्थळं जी आहेत ती अशा भागात नाकारतायत. बिबट्याच्या दहशतीमुळे ग्रामीण भागात ही चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे.
मागच्या आठ दहा दिवसांमध्ये ज्या चर्चा झालेल्या आहेत, आमच्याकडे बिबट्याचे हल्ले झाले, आमच्या दोन लेकरांचा त्यामध्ये बळी गेला, आमच्या आजी त्यामध्ये गेल्या. त्यामुळे एक चर्चा लोकांमध्ये सुरू आहे अशी की तुमच्याकडे मुली कशा द्यायच्या, म्हणजे मुली द्यायच्या म्हणजे आता त्यांना मृत्यूच्या दाढे ढकलून द्यायचं का, एवढे बिबटे आहे तुमच्याकडे, उद्या आमच्या मुलीवर हल्ला होणार नाही कशावरून?
जुन्नर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या कुटुंबियांची आज वनमंत्री गणेश नाईकांनी भेट घेतलेली आहे. पिंपरखेड इथं वनमंत्र्यांनी संताप व्यक्त केलेला आहे आणि बिबट्या दिसताच ऑन the spot shoot करून टाका असे आदेश यावेळेस त्यांनी दिले. कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील असं देखील यावेळेस त्यांनी म्हटलंय. बदनाम व्हायला मी मंत्री झालेलो की काय असं वाटतंय अशी उद्विग्न प्रतिक्रियाही त्यांनी
ते नावपुरते आहेत, त्यात तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही. बाब अशी की त्या बिबट्याला तर मारलाच आपण, शूट ॲट साईटच करून टाकला त्याला, तो राहिला का? आता ऍटलिस्ट तो लोकांच्या मनातला राग तरी थोडं त्यातून कमी झाला. आणि ह्याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन the spot त्याला शूट करून टाकायचं.